झटपट आणि कुरकुरीत बनणारे हे स्नॅक्स चला आपण बनवूया.
त्यासाठी घेतलेले आहे पोहे. त्याला चांगलं भिजवून धुवून घ्यायचं 2-3 पाण्यात. खूप जास्त भिजवून टाकायचे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घेतला, बारीक चिरलेला गाजर, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणती पण भाजी घेऊ शकता. बारीक चिरलेला कोबू, लाल तिखट, हळद, 1 चमचा तीळ, ओवा, चवीनुसार मीठ. हे सगळं एकजीव करायचं, चांगलं मळून घ्यायचं, पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे. जर समजा तुम्हाला जरा सुक्कं वाटलं तुम्हाला तर 2-3 चमचे पाणी टाकायचे. हे बघा, असं व्हायला पाहिजे. चांगलं मळून घ्यायचं. आता हे आपलं चांगलं मळून झालेलं आहे. आता याचा आपण शेप देऊया. तुम्ही कोणत्याही पद्धतीने द्या, तुम्हाला आवडेल तसा. मी असा केले. तर तुम्ही तुमच्या आकार आवडीनुसार शेप द्या. माझ्या मुलीला फार आवडतात हे पोह्याचे वडे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना खूप आवडेल. हे पोह्याचे वडे तयार झाले. तुम्ही पोह्याचे वडे म्हणू शकता, नाहीतर कटलेस पण. तेल आता इकडे तापत ठेवले. हाय फ्लेमवर आपण डीप फ्राय करायचं.
जास्त गर्दी नाही करायची, थोडे थोडे टाकायचे. आता हे झाले मस्त कुरकुरीत, मस्त झालेत. आता हे आपले फ्राय करून तुम्ही बघू शकता. फ्राय आपले झाले, खूप क्रिस्पी लागतात, तळून झाले. आता हे पोह्याचे वडे तयार झालेले आहेत. बघा कसं क्रिस्पी एकदम आवाज येतो. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि बघा तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.